सकाळी आज गणपती आणायला गेलो. साधारण बारा वाजत आले आहेत. यापुढे गणपतीचे पूजन, आरती आणि त्यानंतर जेवण या सर्व गोष्टींना उशीर होईल, पण चालतं.
मोरया.
गणपती घरी येण्याच्या आनंदापुढे या सर्व गोष्टी क्षुल्लक आहेत.
ganpati bappa.
थेंबे.
ganpati bappa मंगल मूर्ती.
बाहेर लावलं, बाहेर लावलं. लाईट बंद केला का त्यांनी? देवा घडली वहिनी, देवा लाईट चालू करती. वहिनी, लाईट चालू कर देवाकडली. आतली लाईट चालू कर देवाकडली, गणपती कडली. चल.
बस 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 चल.
सावकाश टाका, सावकाश नाही टाका.
ganpati bappa morya.
चला,
व्हिडिओ करता व्हिडिओ.
सावकाश सावकाश.
वजन लय अरे.
वजन आता.
थांबा थांबा थांबा.
तो पाठी मागे इथं इथं घ्या, इथं इथं दुसरी.
ये त्याचे बांधतात सगळं. गणपती सगळ्या चरणा तिथे चरणातच लावता सगळा असता.
हम्म, छान आहे, मस्त.
तू शूटिंग कर. का मग काय नाही मोठा मग सगळे रोल असते बहुतेक.
येथे गणपतीसाठी मोदकाची तयारी सुरू आहे.
आपल्या मोठा असा काय गो. हा मोदक शूटिंग करताना गप्प राहिला. माझ्या शिकलं पण फास्ट आता.
ह्या पाटीत पडले ना हो, तो मसालो जरा पांढरा होतो ह्या नाही ना.
चांदय का?
हम्म.
काय होय.
हम्म.
बंद करू ना. हा हा.
हम्म.
बारक्यात हे मग केव्हा हे जा. मला म्हाका तर टिकवला टिकवला नको नंतर.
आताच नैवेद्य दाखवलेत. थोड्याच वेळात सर्वांनी मिळून आरतीला सुरुवात करू.
मंगल मूर्ती.
तीन वाजून गेलेत. आता सर्व मिळून जेवायला बसलो.
अगो मान का ते खाल्यानंच माय चॉकलेट आहे. खाऊ का सारखे ते हे हे.
त्याचा बघ ना म्हणून तयार असतो काय.
पापड घ्या. दिलं होतं. नरम झालं. पापड हवं.
हम्म.